Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
तुम्ही सगळं ऐकले असेल P C O D. P C O D म्हणजे वेळेवर मासिक पाळी येत नाही, वजन वाढत जातो, केस खूप गळणे, असे प्रकारच्या एकदम अठरा वीस वर्षांची मुलींपासूनच सगळं ते प्रेझेंटेशन सुरू झालेले आहेत. असे लोकांना सुद्धा ओव्ह्युलेटरी डिसऑर्डर म्हणजे त्यांच्या स्त्रीबीज तयार होण्याची क्षमतामध्येच थोडासा त्रुटी राहू शकतो. पुरुषवंध्यत्व म्हणजे equally important forty percent chances where आजकाल व्यसनामुळं किंवा त्यांच्या जीवनशैलीमुळं फार दगदग धावपळ, सॉफ्टवेअर इंजिनियर्स, कंटिन्युअस कंप कम्प्युटर म्हणजे घेऊन बसलेले असे लोकांमध्ये जनरली जे बेसिक तपासणी होतो that is semen analysis किंवा शुक्रधातूची तपासणी. जेव्हा शुक्रधातूचं टोटल काउंट कमी असेल किंवा मोटिलिटी किंवा हालचाल कमी असेल किंवा आकारामध्ये मॉर्फॉलॉजिकली अबनॉर्मल स्पेल्स असलं तर then they find it difficult, म्हणजे त्यांना प्रेग्नन्सी राहायला असे जोडप्यांमध्ये it is a male factor contribution.
व्यसन म्हणजे धूम्रपान, मद्यपान याचा आणि वंध्यत्वाचा काही संबंध आहे? याचा परिणाम होतो त्याचा?
Yes, करेक्ट. टोबॅको किंवा निकोटीन जे काय अंश असतील स्मोकिंगमध्ये किंवा तंबाखूमध्ये ते सगळं पुरुषांच्या याच्यामध्ये डेफिनेटली त्यांच्या शुक्रधातूवर हंड्रेड पर्सेंट काय आहे त्याचा परिणाम होणार आहे. टेस्ट ट्यूब बेबी जिथं स्त्रियांच्या बीज वाढवायला इंजेक्शन्स वापरला जातो, त्यांना हलका भूल देऊन त्यांचं बीज काढून घ्यायचे, त्याच्यामध्ये आम्ही शोधून काढणार आहे जे बेस्ट क्वालिटी एग्स कोणती आहे जे बाळ करू शकणार आहे. पुरुषांच्या शुक्रधातू घेऊन त्यांनी दोन्ही जोडून त्याला इक्सी म्हणते, मग त्याला आम्ही इन्क्युबेटरमध्ये ठेवून भ्रूण तयार करून ते तिच्या गर्भाशयाच्या खोलीमध्ये सोडले तर खूप लोकांना ऑलमोस्ट सत्तर टक्के लोकांना याच्यामध्ये शंभर टक्के म्हणजे ते सक्सेस मिळत असतो. वरच्या देवाचा काय मोठा हात आहेच आहे, फक्त देवदेव करून करून खूप उशीर करून आमच्याकडे येत असते. तसा ना होता देवाच्या कृपा प्लस ट्रीटमेंट दोन्ही मिळालं तर डेफिनेटली येस ॲब्सोल्युटली दवा आणि दुवा ते महत्वाची असतो त्याच्यामध्ये.
दवा आणि दुवा. प्रेक्षक नमस्कार. नगरमधील प्रख्यात साईदीप हॉस्पिटलची नुकतीच पाच वर्षे पूर्ण झालीत. पाच वर्ष पूर्ण झाल्याच्या पार्श्वभूमीवर आज आपल्यासोबत साईदीप हॉस्पिटलच्या डायरेक्टर डॉक्टर वैशाली किरण, ज्या की त्या हॉस्पिटलमध्ये गायनेकॉलॉजिस्ट म्हणून स्पेशालिस्ट म्हणून तिथे काम करतायत, त्याच्या जोडीने इन्फर्टिलिटीमध्ये देखील त्यांचं खूप मोठं काम आहे आणि नाव देखील झालेलं आहे. मॅम, आपल्या स्टुडिओमध्ये खूप खूप स्वागत.
Thank you sir.
Saideep hospital त्याची एकूण वाटचाल नगरकरांना, नगरकरांच्या बाहेर देखील याची खूप मोठी माहिती झाली आहे. परंतु आपण ज्यामध्ये काम करतात, खास करून वंध्यत्व निवारण, तर वंध्यत्व म्हणजे नेमकं काय असतं आणि वंध्यत्वाचे प्रकार काय असतील?
वंध्यत्व किंवा इन्फर्टिलिटी म्हणजे जेव्हा जे कोणी जोडपे लग्न झाल्यानंतर वर्षपर्यंत त्यांनी मूलबाळासाठी ट्राय करत असेल आणि त्यांना यश नाही मिळालं असेल, किंवा जे स्त्रियाचं वय पस्तीसच्या पुढे असून सहा महिनेपर्यंत त्यांनी प्रेग्नन्सी ठेवायचे प्लॅन केले असेल पण ते ना अपयश मिळाला, म्हणजे they are not able to conceive, असे लोकांना आम्ही प्रायमरी इन्फर्टिलिटी किंवा इन्फर्टाईल कपल्स म्हणून म्हणता येईल. आणि त्याच्यामध्ये दोन भाग आहे, primary infertility and secondary infertility. म्हणजे मूलतः ज्यांना एकाही वेळसुद्धा प्रेग्नन्सी राहिलेच नाही आणि ते ट्राय करत राहिले, एक वर्ष झालं, दोन वर्ष झालं असं काय, किंवा सेकंडरी इन्फर्टिलिटी म्हणजे त्यांना राहिलेले प्रेग्नन्सी पण वारंवार गर्भपात झाला असेल किंवा पहिली बाळ चार वर्ष आठ वर्ष असं फार गॅप पडलेले, परत त्यांनी परत प्रयत्न केले आणि त्यांना प्रेग् प्रेग्नन्सी राहायला अडचण आलेले आहेत, ह्या प्रकारचे कॅटेगरीला आम्ही सेकंडरी इन्फर्टिलिटी म्हणत असते.
लग्नानंतर मूलबाळ होत नाही, मग अशा वेळी वंध्यत्व आलंय हे कसं ओळखायचं?
जसं मी सुरुवातीला सांगितले, जनरली आमचं हिस्ट्रीमध्येच विचारून घेत असते की लग्न झाल्यानंतर त्यांनी कुठल्याही प्रकारचं गर्भनिरोधक ना वापरता सोबत असताना, एस्पेशली आर्मीमध्ये जे काम करणारे लोकांना तरी हे ख म्हणजे खास मी विचारत असते की कारण ते दोघे जो जोडपे सोबत राहतच नाही, मग त्यांना आम्ही इन्फर्टिलिटी म्हणून नाही सांगता येत.
बरोबर.
जे कोहॅबिटेटिंग कपल म्हणजे सोबत असून without any use of contraception त्यांनी एक वर्षापर्यंत ट्राय केले असेल तरी त्यांना म्हणजे मूलबाळ व्हायला काही अडचण आला असेल, असे लोकांना आम्ही generally we call them in the category of infertility. मग त्यांना नंतर आम्ही डॉक्टरकडे जा, सल्ला घ्या, कशाने असं झालं नसेल, हिस्ट्री घेणार आहे आम्ही आणि पूर्णपणे त्यांचं व्यवस्थित मार्गदर्शन होईल नंतर.
वंध्यत्वाचं निदान कसं करता येईल?
वंध्यत्व म्हणजे ब्रॉड कॅटेगरीमध्ये स्त्रियांमध्ये असेल, पुरुषांमध्ये असेल, कधी कधी कॉम्बिनेशनमध्ये असेल, किंवा खूप ठिकाणी म्हणजे दहा टक्के केसेसमध्ये सगळं नॉर्मल आहे, स्त्रियांचं पण सगळं नॉर्मल, पुरुषांचं पण नॉर्मल, तरीही रिझल्ट मिळत नाही. It is called unexplained infertility, जे खूप ठिकाणी म्हणजे खूप खूप केसेसमध्ये आम्ही पाहायला मिळतो. मग ह्या केसेसमध्ये निदान म्हणजे we start evaluating मूलतः फर्स्ट हिस्ट्री. जसं मी तुम्हाला म्हटले, जेव्हा जे जोडपे आले त्यांच्या प्रॉपर हिस्ट्री घेताना कळेल की लग्न होऊन किती महिने किंवा वर्ष झालेले आहेत, आधी ना कळता किंवा काही गर्भनिरोधक काही वापरलं जा गेले होते का, आणि तिसरा तिच्या मासिक पाळी व्यवस्थित नियमितप्रमाणे येते का, आणि स्त्री ती स्त्रियाची वय किती आहे, आणि सिमिलरली ते पुरुषांचं पण त्यांचं वय किती आहे, कोणत्या प्रकारच्या व्यवसायामध्ये आहे, काय व्यसन आहे का, हे सगळं आमच्या हिस्ट्रीमध्ये, आणि त्यांना संभोग होताना काय त्रास होतो का, असे बारीकी बारीकी दृष्टीने आम्ही थोडंसं हिस्ट्रीमध्ये जात असते. आणि त्याच्यामध्ये काहीतरी आपल्याला त्रुटी सापडला, एक सिंपल स्त्रियांसाठी एक सोनोग्राफी करणार आहे ज्याच्यामध्ये गर्भाशयाचा आकार आणि आजूबाजूचा बीजांडकोश, त्याच्यामध्ये काही अडचण आहे का, काय गाठ आहे का, सिस्ट आहे का, हे सगळं आपल्याला थोडासा अंदाजा येतो.
सिमिलरली पुरुषांच्या सिम्पल एक वीर्याणू तपासणी, सिमेन अनालिसिस जे म्हणते, त्याच्यामध्ये पण आपल्याला भरपूर वेळ काय माहिती मिळते की हे हे कारणामुळं असं होते म्हणून. तर स्त्रियांच्या बाबतीत ए बी सी डी असं एक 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 टप्प्यानी आम्ही काय तपासणी करत असते. फर्स्ट is basic sonography, सगळं ओके हे ऑर्गन्समध्ये, म्हणजे अनॅटॉमिकली फिजिओलॉजिकली ओके हे का. आणि आजकाल आम्ही खूप पाहणारे गोष्टी आणि तुम्ही सगळं ऐकले असेल P C O D. P C O D म्हणजे वेळेवर मासिक पाळी येत नाही, वजन वाढत जातो, केस खूप गळणे, असे प्रकारच्या एकदम अठरा वीस वर्षांचे मुलींपासूनच सगळं ते प्रेझेंटेशन सुरू झालेले आहेत. असे लोकांना सुद्धा ओव्ह्युलेटरी डिसऑर्डर म्हणजे त्यांच्या स्त्रीबीज तयार होण्याची क्षमतामध्येच थोडासा त्रुटी राहू शकतो काही हॉर्मोनल इम्बॅलन्समुळं. मग हे सगळं आम्हाला काही इन्व्हेस्टिगेशन्स, हॉर्मोन्सचे तपासणी केले तर थोडासा अंदाजा येतो. त्याच्या पुढं काही स्त्रियांमध्ये एस्पेशली मी जसं म्हटले सेकंडरी इन्फर्टिलिटी म्हणजे एकदा प्रेग्नन्सी राहिलं त्याच्यानंतर राहायला अडचण येते, असे लोकांना आम्ही एच एस जी म्हणून एक किंवा एस आय एस म्हणून एक टेस्ट करत असते, ज्याच्यामध्ये आम्ही गर्भाशयाच्या आतमध्ये एक औषध सोडून एक्सरे काढून एच एस जीमध्ये नळी गर्भाशय गर्भनळी कधी ब्लॉक असला आपल्याला त्याचा अंदाजा येतो. तर त्या ब्लॉक उघडून गेला, नॅचरली प्रेग्नन्सी राहतो कितीतरी वेळ. तर एक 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 टेलर मेड म्हणजे ऑफकोर्स एक पेशंट आला किंवा कपल आले त्यांना सगळं सगळं लागणार आहे असं तर नाहीये. सिम्पल ट्रीटमेंटनी सुरू करून सपोज एक दोन सायकल नाही झालं मग पुढे पुढे आपल्याला थोडंसं टेस्टिंग करावी लागेल. सिमिलरली पुरुषांच्या सिम्पल जसं मी म्हटले त्यांच्या वीर्याणूचं टोटल एक तपासणी असतो सिमेन अनालिसिस, त्या त्याच्यामध्ये तीन भाग महत्वाची आहे. टोटल वीर्याणूचे number, total number of sperm, sperm count and number two motility, चांगलं धावत म्हणजे ते हालचाल चांगला आहे का. Number three morphology of the semen. खूप वेळ पुरुषांना ते त्यांना ॲक्सेप्ट करायलाच मनस मनस्थिती नसतो की माझं मध्ये काही प्रॉब्लेमच नाही ना मॅडम, असं कसं होऊ शकणार आहे. हे वारंवार आपल्याला त्यांना कॉन्फिडन्समध्ये घेऊन it's not that we are finding fault, तुमचं काहीतरी आम्ही चूक काढत बसले असं नाही आहे, it's just परस्पर आम्हाला शोधून काढायचे because it is a team work. हे त्यांना समजवून सांगितलं तर I am sure कितीतरी वेळ ॲक्च्युली ते सरप्रायझिंग एलिमेंट्स मिळते की स्त्रियांच्या सहा महिने वर्षापर्यंत सगळं चाचणी झाल्या असतील पण शेवटचं राहिलं पुरुषांच्या आणि त्याच्यामध्ये काहीतरी त्रुटी येते, त्रुटी दिसून येते. तर मी मूलतः नेहमी फर्स्ट सेकंड मंथमध्येच आग्रह करून बोलत असते, प्लीज कृपया दोघे पुढे या. आणि याच्यामध्ये काही वाईट गोष्टी नाही आहे, we are not finding fault, it's only तुम्हाला चांगला म्हणजे काहीतरी निदान करून पूर्णपणे we can give the hundred percent treatment so that आपल्याला यश मिळेल म्हणून आमचा उद्देश असतो.
अच्छा, पुरुष वंध्यत्व नावाचा एक प्रकार आहे. पुरुष वंध्यत्व काय, पुरुष वंध्यत्व म्हणजे नेमकं काय?
करेक्ट. जसं तुम्हाला मी आता जस्ट म्हटलेले, पुरुषवंध्यत्व म्हणजे equally important forty percent chances where आजकाल व्यसनामुळं किंवा त्यांच्या जीवनशैलीमुळं फार दगदग धावपळ, सॉफ्टवेअर इंजिनियर्स कंटिन्युअस कंप कम्प्युटर म्हणजे घेऊन बसलेले असे लोकांमध्ये जनरली जे बेसिक तपासणी होतो that is semen analysis किंवा शुक्रधातूचे तपासणी. जेव्हा शुक्रधातूचं टोटल काउंट कमी असेल किंवा मोटिलिटी किंवा हालचाल कमी असेल किंवा आकारामध्ये मॉर्फॉलॉजिकली अबनॉर्मल स्पेल्स असलं तर then they find it difficult, म्हणजे त्यांना प्रेग्नन्सी राहायला असे जोडप्यांमध्ये it is a male factor contribution. तर कधी कधी त्यांना तुम्ही डिटेल हिस्ट्रीमध्ये कळून येते की त्यांच्या थोडासा जीवनशैलीत थोडा बिघडलेले असतील असं म्हणता येत. जसं एक्सेसिव्ह टोबॅको, त्यांना म्हणजे तंबाखूचं वापरणे किंवा एक्सेसिव्ह स्मोकिंग, दारूचं प्रमाण वाढलेले आहेत, हे स्ट्रेसमुळं काय पुरुषांना ते सवय म्हणजे व्यसन जे काय म्हणते आम्ही की it is easy to catch hold of something, पण त्यांना तेवढं जाणीव नाही येते की त्याच्यामुळं it has a big impact on their own body, त्यांच्या स्वतःच्या याच्यावर खूप वाईट परिणाम होत असतो. तर असे प्रमाणामध्ये प्रकारामध्ये सुद्धा त्यांच्या तपासणी करून त्यांना ट्रीटमेंट देऊन त्यांना काय गोळी औषधाचे उपचार असतील. फार एक्स्ट्रीम केसेसमध्ये there is a condition called azoospermia, जी जिथं शुक्राणू तयारच नाही होतीये किंवा बाहेर पडतच नाही, it is zero sperm count. मग अशा केसेसमध्ये सुद्धा आधी काळामध्ये होतं डोनरचा वापरा आणि तुम्ही पिक्चर पाहिलेले आम्ही विकी डोनर सारखा, पण ना आजकाल तसं नाहीये. नवीन नवीन तंत्रज्ञान भरपूर आलेले आहेत ज्याच्यामध्ये पुरुषांच्या अजून डिटेलमध्ये आम्ही पूर्णपणे हॉर्मोन्सच्या तपासणी, स्क्रोटल डॉपलर म्हणून सोनोग्राफी त्यांच्या टेस्टिसच्या करून घेणार आणि अजूनही ॲडव्हान्स टेक्निकमध्ये त्यांना औषधोपचार सगळं दिल्यानंतर पिसा किंवा टिसा म्हणून एक टेस्ट होतो ज्याच्यामध्ये we take out the sperms from the testis, directly we can take out the sperms. आणि असे असे नवीन नवीन आणि फॉर्च्युनेटली आपल्या साईदीपमध्ये भरपूर जोडप्यांना, जसं तुम्ही म्हटले सर, किती किती गावाकडून आलेले लोक, त्यांना हे सगळं माहिती नसतो. काही करा मॅडम, मूलबाळ पाहिजे. जेव्हा आम्हाला तपासणी करायला सुरू केले त्याच्यामध्ये कळून आला की हे, आणि त्यांनी पण चांगल्यापैकी ऐकून हे सगळं फॉलो केले तर निसंशय म्हणजे they will get hundred percent result in all these. तर हा एक आहे advances in you know infertility treatment.
Okay okay. वंध्यत्वाला कारणीभूत ठरणे काही कारण आहेत, लाईफस्टाईल असेल, वाढतं वय आहे, याचा वाढतं वय, लाईफस्टाईल किंवा आणखीन काही कारणं याला आहेत का?
करेक्ट,
वंध्यत्व जी समस्या आहे त्याच्यासाठी वय हा फॅक्टर आहे का किंवा lifestyle?
yes, correct sir, अगदी बरोबर बेसिक क्वेश्चन विचारले तुम्ही. मूलतः जेव्हा आम्ही बोलत असते स्त्रियांसाठी एस्पेशली, आजकाल जे एज्यु एज्युकेशनमुळं म्हणा किंवा उशिराने लग्न झालं किंवा करिअर ओरिएंटेड असेल, त्यांना सध्या मला मूलबाळ नको, let me settle down, असे एक प्रकारचं एक त्यांना they are more their focus is on something else. नंतर शेवटी त्यांना हिथं ते वळत नंतर आमच्याकडे येत असते. तोपर्यंत आपल्याला कळून येते की स्त्रियांचं वय फार ऑलरेडी पुढे वाढलेले आहेत. तर जेव्हा स्त्रियांचं वय वाढत चालते तर त्यांच्या बीजांड कोशामध्ये ते जे बीज तयार करायची क्षमता हळूहळू हळू कमी होतो. अँड समहाव फॉर्च्युनेटली पुरुषांना पन्नास वर्षापर्यंत त्यांच्या फर्टिलिटी फूड फार छान म्हणजे प्रिझर्वड असतो, प्रोव्हाइडेड त्यांच्या लाईफस्टाईल, व्यसन, बाकी सगळं ओके, तसं काही मेजर इश्यू नसले तर. पण अनफॉर्च्युनेटली स्त्रियांच्या एक ते Kick no ticking time bomb म्हणते आम्ही, क्लॉक असं असं टिक करत असतो. See, we always keep telling that आजकाल तर इतकी म्हणजे मोठ्या शहरांमध्ये सुद्धा, आपल्याकडे सुद्धा जे कोणी फार असं बाहेर जाऊन आम्हाला विदेशाला अभ्यास करायचे, लगेच लग्नाची नाहीये मॅडम, पुढच्या पाच वर्ष दहा वर्ष, they start they have started with egg freezing. इतकी म्हणजे they have become more aware. त्याच्यामध्ये त्यांचं बीज ऑलरेडी काढून फ्रीज करून ठेवणार, सो that आज उदाहरणार्थ माझं वय आहे बावीस आणि मला लग्न करायचे बत्तीस किंवा चौतीसला, तोपर्यंत माझं ऑलरेडी वय पुढे गेलेले आहेत, तोपर्यंत माझ्या अंडे तयार करायची क्षमता कमी झाली असेल, मग नंतर काय करणार आहे? याच्याऐवजी today when I am young we do something called social freezing, किंवा माझा एग्स फ्रीज करून ठेवले आणि निश्चिंतपणे you go for studies, you do everything, come back after ten years. जे काय तुम्ही फ्रीज केलेले आहे तुमचं बीज it literally it is twenty two year old, not thirty two year old. हा एक you know it is a special thing where people are aware. म्हणजे आजकाल त्यांना जाणीव पण आलेले आहे, शिक्षित लोक पुढे येऊन हे सगळं करायला पण रेडी आहे. आपल्याच सेंटरमध्ये खूप लोकांचं तसं येस येस हंड्रेड पर्सेंट आहे.
हे अशी सुविधा साईदीपमध्ये उपलब्ध आहे.
आणि तसंही दुसरा एक्स्ट्रीम म्हणजे आता आमच्याकडेच आहे एक सतरा अठराची वर्षाची मुलगी आहे, तिला अनफॉर्च्युनेटली दुर्दैवाने एका ओव्हरीमध्ये कॅन्सरचं गाठ डिटेक्ट झालेले आहेत. तिला आता सर्जरी करावी लागेल आणि किमोथेरपी लागणार आहे. ह्या सगळ्या दरम्यान उरलेले जे दुसरा बीजांडकोशाचे बीज पण सगळं खलास होणार आहे. मग आम्ही तिला व्यवस्थित पद्धतीने काउन्सिलिंग करून घरच्या लोकांना, भले तिला लग्न नाही झालेले पण we took out her healthy you know oocytes, म्हणजे एग्स बाहेर काढून आम्ही फ्रीज केले. मग तिनी कॅन्सर ट्रीटमेंटला पुढे गेली. मग आता ती चार वर्षांनी पाच वर्षांनी तिचे गर्भाशय छान आहे आणि तिचे स्वतःचं बीज आहे आपल्याकडे फ्रीजिंग करून ठेवलेले. मग जेव्हा तिचं लग्न होईल ह्याच त्यांनीच ती बाळ करून she can beautifully get you know become a mother. तर हे सगळं छान छान गोष्टी आहे. फक्त हा माध्यमातून I hope लोकांना ते जाणीव यायला पाहिजे की एंड ऑफ लाईफ आम्ही खूप ठिकाणी अजूनही मी पेशंट पाहत असतो. I also believe म्हणजे वरच्या देवाचा काय मोठा हात आहेच आहे, फक्त देवदेव करून करून खूप उशीर करून आमच्याकडे येत असते. तसा ना होता देवाच्या कृपा प्लस ट्रीटमेंट दोन्ही मिळालं तर डेफिनेटली येस ॲब्सोल्युटली दवा आणि दुवा ते महत्वाची असतो त्याच्यामध्ये.
दवा आणि दुवा. व्यसन म्हणजे धूम्रपान, मद्यपान याचा आणि वंध्यत्वाचा काही संबंध आहे? याचा परिणाम होतो त्याचा?
येस, करेक्ट. टोबॅको किंवा निकोटीन जे काय अंश असतील स्मोकिंगमध्ये किंवा तंबाखूमध्ये, ते सगळं पुरुषांच्या याच्यामध्ये डेफिनेटली त्यांच्या शुक्रधातूवर हंड्रेड पर्सेंट काय आहे त्याचा परिणाम होणार आहे. दुष्परिणाम कसा, जसं तुम्हाला आधी म्हटले की डी एन ए फ्रॅगमेंटेशन म्हणते, तुटलेले स्पर्म्स वेअर जेनेटिकली जाऊन ते डॅमेज होऊ शकणार आहे. Why it is all a source of oxidative stress म्हणते. ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस म्हणजे असं दिसायला सगळं ओके असणार आहे पण आतमध्ये छोटे छोटे मायक्रो लेवलवर जे सेल डॅमेज होऊ शकतो, जसं फॉर एक्झाम्पल पेस्टिसाइड्स किंवा काही पुरुषांना केमिकल्समध्ये काम करणारे लोक आहे त्यांना पण आम्ही हिस्ट्रीमध्ये शंभर टक्के विचारत असते, किंवा फार हीटच्या कॉम्पोनेंटमध्ये लेड कंपनी लेडमध्ये काम करणारे मुलांना म्हणजे पुरुषांना, असे लोकांना आम्ही विचारलं तर कळतील त्याच्या जसं इनहेलेशन किंवा स्मोकिंग, व्यसन, अल्कोहोल हे सगळ्यांमुळं त्यांच्या शुक्रधातूचा परिणाम त्याच्यावर परिणाम होणारच आहे, दुष्परिणाम. Similarly female, I am not denying, म्हणजे असं नाही की स्त्रियांमध्ये सुद्धा आजकाल socially they are going forward म्हणून अल्कोहोल म्हणा, म्हणजे मद्यपान म्हणा, धूम्रपान म्हणा, हे सगळं व्यसन त्यांच्या पण, एस्पेशली ई सिगरेट्स लहान मुलींना, म्हणजे I college going girls I keep seeing e cigarette म्हणून जे कॉन्सेप्ट आलेले आहेत त्याच्यानी फार फार डॅमेज होणार आहे. ना कळत ना कळत त्या टाइमला त्यांना मौज म्हणून वाटत असेल, पण पुढं होऊन नक्की ते हे सगळं दुष्परिणामवर म्हणजे ते कॉज करणारच आहे.
हे वंध्यत्वाच्या संदर्भातला अत्यंत चांगला खुलासा मॅमने आपल्यासमोर केलेला आहे. व्यसन मग ते कुठलंही असो, मग ते स्त्रीला असो किंवा पुरुषाला असो, त्याचा परिणाम निश्चितपणे तुमच्या या समस्येवर होणार आहे. त्यामुळे आपण त्या दृष्टीने खूप काळजी घेण्याची गरज आहे. वंध्यत्वाच्या या समस्येवर उपचार काय आहेत, काय उपाय त्याच्यावर आहेत किंवा कशा पद्धतीने ते टाळता येऊ शकतात, काळजी काय घेतली पण उपचार काय तर?
करेक्ट, राईट. काळजी किंवा प्रिव्हेन्शन, जसं आता फॉर एक्झाम्पल मी आता अठरा वीस वर्ष बावीस वर्षाच्या मुलीला बघितले, कॉलेज गोईंग आहे, तिला मी म्हटले पुढं होऊन प्रेग्नन्सी राहायला हे हे त्यांना ते पट कळतच नाही. I mean simple उदाहरणार्थ मला रोज रोज एक वीस मुलींना माझं हे म्हणजे संभाषण होत असतो की नाही नाही मॅडम तब का हो गए देखेंगे, आप भी क्यों वो सब लोड लेने का, that's the mentality. पण सहा सहज सुरुवातीपासून व्यवस्थित त्यांच्या आहार सेवन म्हणा, एक्सरसाइज म्हणा, झोप ना मोडता, फार स्ट्रेसफुल वातावरणमध्ये ना राहता, थोडंसं if they have a balanced lifestyle, automatically no woman is born infertile unless काहीतरी जेनेटिक दोष असेल, गर्भाशयच मिसिंग आहे किंवा बीजांडकोशामध्ये मोठा काहीतरी असला, ते आर ऑल रेअर एंटिटीज. पण सहा सहज आम्हाला जे दिसणार आहे, जे आपला जीवनशैलीमुळं काहीतरी चुकीचं म्हणजे फार उशीर उशीर झोपणे, तिथून सुरू मेलेटोनिन म्हणून जे हॉर्मोन आहे ते डिस्टर्ब झालं, आपल्या झोपेसाठी आहे असलेले ते सपोर्टिंग हॉर्मोन ते तडपायसारखं ते तुटलं किंवा डिस्टर्ब झालं क्रॉनिकली, एकदा झाला दोनदा, एस्पेशली हे बारावी मुली आणि नीट परीक्षा ह्या मुलींना मी वारंवार म्हणत असते, किती काही म्हटलं तरी don't take it on yourself, थोडंसं शांतपणे एक दहा मिनिटाचे मेडिटेशन म्हणा, बोलायला ॲक्च्युली छोटे गोष्टी असतो पण फार महत्त्वाची इम्पॉर्टंट आहे. तसंच प्रमाणे दुसरा बाहेरचं जेवण, आजकाल ते जंक फूड हे ते ते सगळ्यांमुळं थोडंसं overweight, thyroid disorder, hormonal imbalance, फार म्हणजे हॉर्मोन डिस्टर्ब झाला की मासिक पाळी नियमित नाही होते, ह्या सगळ्यांमुळं त्यांना नंतर बीज तयार करायला ओव्ह्युलेशन डिसऑर्डर, जसं मी तुम्हाला म्हटलं की त्याच्यानी basic we are stuck at that point. आणि अशा ते सगळं व्यवस्थित नीट फॉलो करता generally they should have a good healthy lifestyle, avoiding all these व्यसनं जे काही आम्ही डिस्कस केलेले आहेत. त्याच्या व्यतिरिक्त when there is an infertile couple, आम्ही सगळं तपासणी केल्यानंतर आपल्याला कळालं आता हिला बीज तयार करायला किंवा ओव्ह्युलेशनचा प्रॉब्लेम असेल त्याला सिम्पल गोळी औषधाची निदान आहे किंवा काही स्त्रियांना हॉर्मोन्सचे इंजेक्शन वापरला म्हणजे वापरावी लागेल. असे आम्ही बीज तयार करायचे काही ट्रीटमेंट देऊन मग आम्ही सिम्पल संभोग कधी ठेवायचे म्हणजे फर्टाईल डेज म्हणते आम्ही त्याला, कधी तिचे बीज तयार होईल, कधी त्यांनी सोबत राहायला पाहिजे, असे एक सिम्पल. कारण आजकाल ते दगदग धावपळमध्ये husband wife cohabitating has become very painful. म्हणजे ते फार नाईट शिफ्ट आहे मॅडम, ते होतच नाही, असे प्रकारचे जे काय सगळं घडून येते. You can simply make it a little more you know simple, एक not to take that stress. And मी नेहमी पेशंटला काय किंवा कपलला सांगत असते, it is not a project की बाळासाठी आम्ही काहीतरी करते असं तर नाही आहे. First of all try to reduce that stress levels आणि थोडासा मॉडरेट फिजिकल ॲक्टिव्हिटी, व्यवस्थित जीवनशैली सगळं फॉलो करताना if they follow fertile days तर अतिउत्तम, they most of the time they get pregnant. Otherwise follicle study आहे, व्यवस्थित आम्ही चेक करून अजूनही थोडासा पुरुषांच्या काय वीर्याणूमध्ये त्रुटी दिसलं तर I you I म्हणून एक प्रोसेस असतो ज्याच्यामध्ये ते शुक्राणूला चांगलं धुवून काढून आम्ही गर्भाशयामध्ये सोडत असते. तो we are facilitating, it is called assisted reproductive technology. खूप लोकांना ते गैरसमज आधी होत होता, काहीतरी आर्टिफिशियल होता का मॅच मॅडम याच्यामध्ये. No, it is your own gametes, तुमच्याच स्वतःच्या सगळं होणार आहे, फक्त ते जोडत नाही किंवा काहीतरी मधी काय अडथळ दिसलं असेल त्याला आम्ही फॅसिलिटेट करून we try to get the result. So that is one. फार एक्स्ट्रीम केसेसमध्ये आता सात आठ वर्ष झालं, चार पाच वर्ष झालं, जेव्हा काही कारणाने दोन्ही नळी कम्प्लिटली ब्लॉक आहे, गर्भनळी बंद, जसं फॉर एक्झाम्पल ट्युबरक्युलोसिस असे एक आजारी जे अजूनही भारतात खूप म्हणजे हाय नंबर्समध्ये आहे, ह्या कंडिशनमध्ये सुद्धा when the passage is blocked natural pregnancy राहणं थोडंसं दिक्कत अडचण असतो. मग असे आणि प्लस एक्स्ट्रीम कंडिशन्समध्ये I V F म्हणून एक टेस्ट, I mean आपला एक हे असतो where we use in vitro fertilization, किंवा तुम्ही सगळं ऐकलं असेल की टेस्ट ट्यूब बेबी, जिथं स्त्रियांच्या बीज वाढवायला इंजेक्शन्स वापरला जातो, त्यांना हलका भूल देऊन त्यांचे बीज काढून घ्यायचे, त्याच्यामध्ये आम्ही शोधून काढणार आहे जे बेस्ट क्वालिटी एग्स कोणती आहे जे बाळ करू शकणार आहे. पुरुषांच्या शुक्रधातू घेऊन त्यांनी दोन्ही जोडून त्याला इक्सी म्हणते, मग त्याला आम्ही इन्क्युबेटरमध्ये ठेवून भ्रूण तयार करून ते तिच्या गर्भाशयाच्या खोलीमध्ये सोडले तर खूप लोकांना ऑलमोस्ट सत्तर टक्के लोकांना याच्यामध्ये शंभर टक्के म्हणजे ते सक्सेस मिळत असतो. तर सगळ्यांना हे मोठा लागणार का असं नाही, पण वारंवार ह्याच्यामध्ये याच्यामध्ये याच्यामध्ये they are failing failing failing, मग स्टेप बाय स्टेप थोडासा आपल्याला पुढाकार घेऊन we have to guide them and व्यवस्थितपणे ते होऊन जाईल.
बदलती लाईफस्टाईल आणि अलीकडं मोबाईलचं वाढतं प्रमाण, हे जे गोष्ट आहे की त्याच्यात रात्री उशिरापर्यंत किंवा दिवसभरात स्क्रीन टाइम जे आहे मोबाईल हातात घेऊन त्याच्यावर वेळ जो घालवला जातो त्याचा आणि याचा काही संबंध, वंध्यत्वाचा काही संबंध येतोय, त्याच्या शरीरावर काही परिणाम होतोय?
असं याला डायरेक्ट वंध्यत्व असं नाही म्हणता येत. जसं तुम्हाला म्हटले एस्पेशली रात्री उशिराने उशिराने झोपणं, कंटिन्यू मोबाईल स्क्रीन टाइम, त्याच्या रेज, त्याच्यानी जे हॉर्मोन्स चुकणारे, डिस्टर्ब होणारे, संतुलन बिघडणारे, जे एका दोन दिवसांनी नाही वारंवार क्रॉनिक हे सगळं होऊन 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 Cellular damage, cellular oxidative stress जे सुरुवातीला मी म्हटले, तसं मायक्रो लेवलवर जे काय डॅमेज होऊ शकणार आहे डेफिनेटली स्त्रियांच्या एस्पेशली ह्या सगळ्यांच्या याच्यामध्ये त्यांना एक बेसिक तपासणी करत असते आजकाल आम्ही ए एम एच म्हणून, ज्याच्यामध्ये आपल्याला जसं रक्तहीनता असतं तर हिमोग्लोबिन चेक करते, तसं बीज कर तयार करायची क्षमता किती आहे म्हणून चेक करत असते. सरप्राइझिंगली इतकी लोकांचं ते वारंवार इतकी फास्ट फॉरवर्डमध्ये ते डाऊन होत चालले की त्यांच्या बीज तयार करायची क्षमताच कमी होऊन जातो. तर ह्या सगळ्यांना कारणीभूत आहे excess mobile screen time and रात्री व्यवस्थित झोप नाही, फार उशिराने कॉफी म्हणून सोशलायझिंग, बोलायला फार म्हणजे सर ते छोट्या गोष्टी असतो पण definitely it has an impact. तर कृपया हे सगळं टाळा. जे आधी काळात होतं म्हणजे early to bed early to rise असे प्रकारचे जे होतं, that is the dictum. ते फॉलो केले तर निम्म आमचं सगळं आजार या डेफिनेटली लांब होऊन जाईल, तर आपल्याला फायदा होणार आहे.
इन्फर्टिलिटी आणि स्त्रियांचे आजार याच्याबाबत डॉक्टर वैशाली यांची वेगळी ओळख आहेच, परंतु आज त्यांनी स्टुडिओमध्ये येऊन आपल्याला इन्फर्टिलिटी आणि त्याच्या मागचे समज गैरसमज, त्याच्यावर होणारे उपचार याच्याबाबत आपली या ठिकाणी माहिती दिलेली आहे. खरं तर या विषयाच्या अनुषंगाने साईदीप हॉस्पिटल त्यांची टीम सामाजिक बांधिलकीतून अनेक उपक्रम वेळोवेळी राबवत आलेली आहे. लवकरच आठ मार्च हा जागतिक महिला दिन आहे. महिला दिनाचं औचित्य साधून साईदीप हॉस्पिटलमध्ये एक ते दहा मार्च या कालावधीमध्ये महिलांसाठी विशेष प्रकारचं आरोग्य शिबिर त्या ठिकाणी घेतलं जाणार आहे. याच विषयावर म्हणजे इन्फर्टिलिटी या विषयावरच त्या ठिकाणी मार्गदर्शन सल्ला दिला जाणार आहे. डॉक्टर वैशाली किरण या त्या ठिकाणी उपलब्ध असणार आहेत, परंतु त्याच्याही जोडीने त्या ठिकाणी अल्प दरामध्ये आणि सवलतीच्या दरामध्ये सल्ला दिला जाणार आहे. त्याच्या जोडीने काही उपचार देखील त्या ठिकाणी केले जाणार आहेत. एक ते दहा मार्च ही तारीख आपण लक्षात ठेवावी आणि साईदीप हॉस्पिटलमध्ये या अनुषंगाने आपल्या ज्या काही शंका कुशंका असतील, बऱ्याचदा समज गैरसमज असतात आणि त्याच्यातून आपण आपल्या मनात अनेक गोष्टी ठेवत असतो, परंतु या विषयाच्या अनुषंगाने कुठलेही समज गैरसमज न ठेवता आपण निश्चितपणे साईदीप हॉस्पिटल जाऊ शकता. आणि एक ते दहा मार्च हा खास महिला दिनाच्या कार्यक्रमाच्या पार्श्वभूमीवर सर्वांसाठी त्या ठिकाणी उपचार शिबिर त्या ठिकाणी ठेवलेलं आहे. मी सर्वांना विनंती करेल की आपण निश्चितपणे याचा लाभ घेतला पाहिजे. डॉक्टर मॅम, आपण आमच्या स्टुडिओमध्ये आलात, आमच्या प्रेक्षकांना अत्यंत महत्त्वपूर्ण की जो की अत्यंत जिव्हाळ्याचा विषय आहे, ज्याची चर्चा बऱ्याचदा चार भिंतीच्या बाहेर लोक करत नाहीत, त्या विषयावर आपल्या मनात काहीतरी खात बसतात आणि देवाला प्रार्थना करत बसतात, परंतु आपण मगाशी म्हटल्याप्रमाणे दवा आणि दुवा ह्या गोष्टी एकाच वेळेस काम करत असतात.
करेक्ट करेक्ट सर, हो करेक्ट, बरोबर, अगदी बरोबर,
आणि म्हणूनच आपल्या साईदीप हॉस्पिटलमध्ये इन्फर्टिलिटीचा जो यश आहे त्या यशाचा रेशो सत्तर पंच्याहत्तर टक्क्याच्या दरम्यान आहे.
Right.
आणि निश्चितपणे आपण आणि आपली टीम साईदीप या ठिकाणी घेतलेल्या घेत असलेले कष्ट, रुग्णांना देत असलेले उपचार हे वाखाणण्याजोगे आहेत. आपण वेळात वेळ काढून आमच्या स्टुडिओमध्ये आलात, खूप खूप धन्यवाद.
Thank you sir, thank you. हेच ह्या दरम्यान लास्ट एकच सर जसं म्हटले की खूप स्त्रियांना किंवा फॅमिलीजला असं वाटतं की वंध्यत्व निवारणचे ट्रीटमेंट फार महाग असतो, डॉक्टरकडे गेले तर इतकी इतकी सगळं खर्च होते, म्हणून म्हणून ह्या निमित्त आमचं असं आहे हट्ट आहे की प्रत्येक स्त्रियेला आई होण्याची एक हक्क पाहिजे. त्याच्यासाठी असे काय आम्ही छोटासा कॅम्प म्हणा किंवा फ्री मार्गदर्शन म्हणा, कितीतरी लोकांचं ते जसं आमचं चर्चा झाली ते सगळं गैरसमज लांब होणार आहे आणि जे मोठा ट्रीटमेंट सुद्धा लागणार आहे ते सगळं सवलती दरात घेतलं तर शंभर टक्के त्यांना I am निश्चितपणे आम्ही इथं मदत करायला रेडी आहेत. तर सगळ्यांनी पुढाकार घेऊन या आणि आम्ही आहे ते तुमच्या सेवेसाठी. Thank you.
आई होण्याचा हक्क तुमचा कुणी हिरावून घेऊ शकत नाही.
करेक्ट.
त्याच्या आड वैद्यकशास्त्र येत असेल, त्याच्या आड कोणी येत असेल, त्याच्यावर उपचार करण्यासाठी साईदीपची टीम आणि डॉक्टर वैशाली किरण तुमच्यासाठी आहेत. आपण निश्चितपणे त्या संधीचं सोनं करावं आणि दहा दिवसांचा कॅम्प आणि त्याच्यानंतर जेव्हा जेव्हा तुम्हाला अडचण वाटेल तेव्हा तेव्हा ही टीम आपल्या सर्वांच्या सेवेत राहील. खूप खूप धन्यवाद.
Thank you sir, धन्यवाद.